नमस्कार. आज एक अतिशय चिंताजनक विषय घेऊन मी तुमच्यापुढे आलेली आहे. सरकारने सर्वत्र, अगदी सर्वत्र सिमेंट रस्ते बांधण्याचं काम सुरू केलं आहे. म्हणजे काम चांगलं आहे, पण जिथे रस्ते तुटलेत, फुटलेत, तिथे तुम्ही नव्या रस्त्यांची निर्मिती करा, सिमेंटच्याच रस्त्यांची निर्मिती करा, ते सगळ्यांनाच आवडणार आहे. पण असं झालं आहे की हा आमच्या घरासमोरचा रस्ता, हा रस्ता चांगला होता, काहीही झालेलं नव्हतं. हा रस्ता फोडून सिमेंटचा रस्ता बनवायचा, त्याच्या शेजारी सिमेंटच्या विटा लावायच्या, सिमेंटच्या विटा म्हणजेच गट्टू हे लावायचं. मला एक सांगा, तुम्ही सिमेंटचे रस्ते बनवताय, त्याच्या शेजारीसुद्धा तुम्ही माती राहू देत नाही आहे, तिथेसुद्धा सिमेंटचे गट्टू लावताय, रस्त्यांच्या शेजारी लावताय, तिथपर्यंतही ठीक. आमच्या घराजवळ एक मोकळं मैदान आहे जिथे सुंदर माती आहे, सुंदर झाडं लागलेली आहेत, तिथेसुद्धा आता गट्टू लावण्यात येणार आहे. काय कारण? म्हणजे कुठेही झाडं असू नये, कुठेही मातीच असू नये असं वाटतं आहे का सरकारला, प्रशासनाला, स्थानिक प्रशासनाला, वरच्या लेवलच्या प्रशासनाला काय वाटतं आहे की उद्या चालून आम्ही विकत आणून मुलांना माती दाखवावी की बघ ही माती असते, झाडं लागूच नये, सर्वत्र फक्त सिमेंट असावं? याने काय होईल? पाणी कुठेही साचणार नाही, झाडं कुठेही लागू शकणार नाही, कारण सगळीकडे सिमेंट आहे. किती प्रचंड गरमी वाढेल, किती प्रचंड पाण्याचा तुटवडा निर्माण होईल, याचा विचार सरकार करते का? याचा विचार नक्कीच त्यांनी करायला हवा. माझी विनंती आहे की याचा विचार स्थानिक प्रशासनाने, वरच्या लेवलवर जे कोणी हे ऑर्डर्स पास करत असतील त्यांनी नक्की करावा.